नमस्कार. माझ्यातील मी या ग्रुपतर्फे आयोजित काव्यस्पर्धा 2024 अंतर्गत मी सौ माधवी मिलिंद खडक्कर, तळेगाव दाभाडे, आपली स्वरचित कविता आपणासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे पाऊस. मला हवा हवासा वाटणारा पाऊस कसा असावा हे मी ह्या रचनेतून व्यक्त केलं आहे. रचनेला सुरुवात करते. पडाव्या अशा पावसाच्या धारा, पडाव्या अशा पावसाच्या धारा, चिंब भिजून जाईल ही वसुंधरा, चिंब भिजून जाईल ही वसुंधरा. रिमझिम छान असा पडू दे, रिमझिम छान असा पडू दे, मुले बालके आनंदाने बागडू दे, मुले बालके आनंदाने बागडू दे. नकोच ती कोठेही अतिवृष्टी, नकोच ती कोठेही अतिवृष्टी, बरसावा असा सुखसंपन्न सृष्टी, बरसावा असा सुखसंपन्न सृष्टी. इतकाही तो पडू नये कमी, इतकाही तो पडू नये कमी, पिकांचीही राहणार नाही हमी, पिकांचीही राहणार नाही हमी. नकोच त्या अवेळी ही गारा, नकोच त्या अवेळी ही गारा, अन बेभान तो सोसाट्याचा वारा, अन बेभान तो सोसाट्याचा वारा. असा हा सुखद पाऊस असावा, असा हा सुखद पाऊस असावा, बळीराजाही आनंदी अन सुखी दिसावा, बळीराजाही आनंदी अन सुखी दिसावा. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.